सध्या भारतात अनेक उत्पादन श्रेण्या वेगाने लोकप्रिय होत आहेत. प्रमुख श्रेण्या पुढीलप्रमाणे आहेत. 1. परिधान, कपडे. ऑनलाइन विक्रीत परिधान हा सर्वात मोठा विभाग आहे, ज्यामध्ये महिलांचे, पुरुषांचे आणि मुलांचे कपडे समाविष्ट आहेत. 2. मोबाईल फोन. स्मार्टफोनच्या वाढत्या मागणीमुळे विविध ब्रँड्स आणि मॉडेल्सचे मोबाईल फोन मोठ्या प्रमाणावर ऑनलाइन विकले जात आहेत. 3. सौंदर्य उत्पादने. मेकअप आणि स्किन केअर उत्पादनांची ऑनलाइन मागणी वाढत आहे, विशेषतः नैसर्गिक आणि अँटी एजिंग उत्पादनांची. 4. फिटनेस उपकरणे. आरोग्याबद्दल वाढती जागरूकता असल्याने फिटनेस उपकरणांची मागणी वाढत आहे. 5. पालतू प्राण्यांचे साहित्य. पाळीव प्राण्यांची काळजी घेण्यासाठी लागणाऱ्या उत्पादनांची मागणी वाढत आहे. 6. बाळांसाठी उत्पादने. बाळाच्या निगा राखण्याशी संबंधित उत्पादनांची ऑनलाइन विक्री झपाट्याने वाढत आहे. 7. उपभोक्ता इलेक्ट्रॉनिक्स, हेडफोन्स, स्मार्टवॉच आणि इतर इलेक्ट्रॉनिक गॅझेट्सची मागणी वाढत आहे. 8. गृहसजावट. घर सजवण्याशी संबंधित उत्पादनांची ऑनलाइन विक्री वाढत आहे. 9. फॅशन अॅक्सेसरीज, शूज, दागिने आणि इतर ॲक्सेसरीजची मागणी झपाट्याने वाढत आहे. 10. खेळणी आणि खेळ. मुलांसाठी खेळणी आणि खेळाशी संबंधित उत्पादनांची ऑनलाइन विक्रीही वाढत आहे. या श्रेण्यांमध्ये उत्पादने लोकप्रिय होण्यामागे मुख्यतः ग्राहकाच्या बदलत्या जीवनशैली, शहरीकरण आणि वाढत्या उत्पन्नाची भूमिका आहे. अधिक माहितीसाठी कृपया आम्हाला व्हॉट्सॲप करा.